नमस्कार मंडळी, चविष्ट जेवण बनवण्याचा प्रयत्न प्रत्येक गृहिणी करत असते. जेवण बनवत असताना या टिप्स माहीत असतील तर तुम्ही बनवलेलं जेवण रुचकर बनणारच. चला तर मग जाणून घेऊया स्वयंपाक करत असताना उपयोगी पडणाऱ्या महत्त्वाच्या काही टिप्स. घरामध्ये भाजीला काहीच जर शिल्लक नसेल तर डाळी, कडधान्य याच्या भाज्या बनवल्या जातात. सकाळच्या घाई गडबडीत डाळ कांदा जर बनवायचा असेल तर तुरीची डाळ किंवा मुगाची डाळ, कोणत्याही डाळीचा डाळ कांदा जर बनवायचा असेल तर 15 मिनिटे पाण्यामध्ये ती डाळ भिजत ठेवा, नंतर डाळ कांदा बनवा. डाळ पटकन शिजते आणि बनवलेला डाळ कांदा चवीलाही छान लागतो. कडधान्य भिजत घातली तर थंडीच्या दिवसामध्ये कडधान्याला मोड लवकर येत नाहीत, म्हणून भिजवलेली कडधान्य एखाद्या सुती कपड्यात गुंडाळून कुकरमध्ये तो कपडा ठेवा. कडधान्याला 5 ते 7 तासात मोड चांगले येतात. थंडीच्या दिवसात इडलीचे किंवा डोशासाठी जे पीठ बनवणार आहे ते फुलून येण्यासाठी डाळ तांदूळ भिजवत असताना त्यामध्ये 1 चमचा मेथी दाणे आणि 2 चमचे हरभऱ्याची डाळ भिजत घाला. मेथीचे दाणे आणि हरभऱ्याची डाळ भिजत घातल्यामुळे पीठ लवकर फुलून येते. बटाट्याचे पराठे बनवत असताना बटाट्याचे सारण बनवलेलं आहे ते सैलसर झालं तर त्यामध्ये 2 चमचे तांदळाचे पीठ घालावे आणि नंतर पराठे बनवावे. पराठे फुटत नाहीत. इडली किंवा डोसाबरोबर खाण्यासाठी खोबऱ्याची चटणी बनवतो. ती बनवत असताना खोबऱ्याच्या पाठीमागचा जो काळपट भाग आहे तो काढून टाकावा, नंतर चटणी बनवावी. बनवलेली चटणी चवीला छान लागते. भेंडीची भाजी बनवत असताना चिरलेली भेंडी सुरुवातीला तेल न घालता भाजून घ्यायची आणि नंतर फोडणीमध्ये भाजलेली भेंडी मिक्स करायची. भेंडीची भाजी चिकट होत नाही. कांदा पातीची सुकी भाजी बनवत असताना पातीचा कांदा त्यामध्ये चिरून फोडणीमध्ये सुरुवातीला तो कांदा भाजून घ्यायचा, नंतर चिरलेली पात घालायची. भाजी चवीला छान लागते. कोणतीही आमटी बनवत असताना लसूण पेस्ट न वापरता लसूण थोडासा मोठा ठेचून घालायचा. तेलामध्ये खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचा, म्हणजे आमटीला चव छान येते. पुरणपोळी बनवत असताना पुरणपोळी टेस्टी बनवण्यासाठी आपण सुंठ पावडर, वेलची पूड त्यामध्ये घालत असतो, परंतु पुरणपोळी पचायला थोडीशी हलकी व्हावी म्हणून त्यामध्ये बडीशेपची पूड करून घाला. पुरणपोळी चविष्ट पण होते आणि पचायलाही हलकी होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.